ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. घरामधील आई वडील जर आपल्या पाठीशी असतील आणि त्यांनी वेळोवेळी आपल्याला प्रेरणा दिली तर निश्चितपणे आपल्याला मोठं यश प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही, असे उद्गार नुकतेच 2025मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं घेतलेल्या परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यात मुलींमध्ये 17व्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेली कुमारी प्रियंका भाऊसाहेब मेहत्रे हिनं काढलेत. प्रियंका हिची वसुली अधिकारी म्हणून निवड झाली आहे. संत सावता महाराज ट्रस्टच्या वतीनं प्रियंकाचा नुकताच सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रियंका हिनं आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटलंय की घरामधील वडील कलेक्टर होण्यासाठी कायमच प्रोत्साहन देत होते आणि या खडतर प्रवासामध्ये अनेकदा अपयश आलं, परंतु आई आणि वडिलांच्या पाठिंब्यामुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये जे यश मिळालं आहे त्याबद्दल त्या दोघांनाही मी धन्यवाद देते. आपण नेहमी मोठं स्वप्न पाहिलं पाहिजे आणि जोपर्यंत ते सत्यामध्ये उतरत नाही तोपर्यंत प्रचंड अशी मेहनत आणि कष्ट घेतले पाहिजे. माझा प्रवास आजही चालूच राहणार आहे. हे ऐकून उपस्थित विद्यार्थ्यांना देखील प्रोत्साहन मिळालंय.
नमस्कार. आज आपण सर्वांनी मला मान सन्मान दिला त्याबद्दल सर्व आयोजकांचे, सर्व मान्यवरांचे आणि तेथे आलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांचे मी मनापासून धन्यवाद मानते. आजचा हा सन्मान माझ्यासाठी खूप खास ठरला. यात माझा फक्त एकटीचा सन्मान न करता माझ्या पूर्ण परिवाराचा सन्मान करण्यात आला, त्यामुळे मला खूप छान वाटलं.
हा सन्मान मला आज आठवण करून देतो की सातत्य, मेहनत आणि संयम याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं आणि आजच्या सन्मानाने मला आणखी एक प्रेरणा मिळाली आहे की आपल्याला इथून पुढेही असंच चांगलं काम करायचं आहे. त्यामुळे आपण दिलेल्या कौतुकाबद्दल मी मनापासून धन्यवाद मानते.
प्रियंकाचे वडील श्री भाऊसाहेब दामोदर मेहत्रे हे नुकतेच मंडलाधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेत. असफलता एक चुनौती है, क्या कमी रही देखो और सुधार करो. यूं ही किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. या काव्यपंक्तीनं सुरुवात करून कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये श्री संदीप रासकर सर यांनी प्रियंकाच्या प्रवासाचे इतिवृत्तांत उपस्थितांच्या समोर मांडलं. प्रियंका ही आमच्या विद्यामंदिर प्रशालेची माजी विद्यार्थिनी आहे. तिचे पहिली ते 12वीपर्यंतचं शिक्षण आमच्याच शाळेमध्ये झालं. पुढे PICT engineering college Pune इथून तिनं पदवी प्राप्त केल्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी केली आणि या प्रवासामध्ये तिला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा वाटा आहे, असं मनोदय श्री संदीप रासकर सर यांनी व्यक्त केलं आहे.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज खरोखर ज्याला दुग्ध शर्करा योग म्हणता येईल असा आजचा हा दिवस, कारण नुकताच नवरात्राची सुरुवात झाली आहे आणि आमच्या संपूर्ण राहुरी शहराला भूषण ठरेल असे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची 2025ची जी परीक्षा आहे, या परीक्षेमध्ये आमच्या राहुरी शहरामधून प्रियंका मेहत्रे हिने मुलींमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तिचा 17वा क्रमांक आला. त्याबद्दल संत सावता महाराज ट्रस्टतर्फे तिचा नुकताच आज सत्कार करण्यात आला. प्रियंकाने जे काही कष्ट घेतले, जी काही मेहनत घेतली, त्याचा परिणिती म्हणून तिला एवढे मोठे घवघवीत यश मिळाले. अर्थात या यशामध्ये तिच्या पालकांचा, नागरिकांचा, तिच्या शिक्षकांचा, या सर्वांचा वाटा आहे. प्रियंकाला आजच्या या दिवसापासूनच तिला सरकारी सेवेमध्ये जी काही ती सेवा देणार आहे त्याबद्दल तिला तिचं खूप खूप अभिनंदन, तिला खूप खूप शुभेच्छा.
यावेळी राहुरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष दिलीप चौधरी तसेच माजी उपनगराध्यक्ष श्री अशोक भाऊ आहेर, संत सावता महाराज ट्रस्टचे अध्यक्ष श्री सचिन राऊत, कलाशास्त्र आणि वाणिज्य महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक श्री आसाराम गोरे सर यांच्या हस्ते प्रियंकाचा आणि तिच्या आई वडिलांचा सत्कार करण्यात आला. टार्गेट कोचिंग क्लासेसचे श्री थोरात सर तसेच गणेश डवले, अमोल वाकचौरे, सी 24 तासचे सतीश फुलसौंदर, बबन शिंदे, विजय खरात, कुणाल मेहत्रे, प्रणव गागरे, प्रतीक्षा फुलसौंदर, उत्कर्षा खाटेकर, वैष्णवी तनपुरे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आभार प्रदर्शन श्री गोरख जेजूरकर सर यांनी केलं आहे. महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.